हे माती टेराकोटा नाहीये, जर्मन विनायल मटेरियल आहे, वॉटरप्रूफ आहे. या प्रत्येक पाकळीवर 3D handwork केलेलं आहे. कलमकारी पॅटर्न्स आहेत, हे ट्रॅडिशनल.
टेम्पलमध्ये हसली पॅटर्न, टेम्पल कलेक्शनमध्ये हसली पॅटर्न.
मग एक छोटासा फंक्शन आहे किंवा पार्टी आहे, त्याच्यामध्ये घाल.
कम्फर्टेबल ब्लाऊज, ह्याच्या बॅक साईडला पण एम्ब्रॉयडरी तुम्हाला मिळेल.
बॅक यामध्ये खूप साऱ्या प्रिंट्स मिळतील तुम्हाला.
भरपूर व्हरायटी आहे.
हो.
तुम्हाला जेव्हा योगा करायला जाता तुम्ही, तेव्हा तुम्ही असं स्लिंग सारखं घेऊ शकता.
हे असे फोनला लागतात, ह्याला असं अटॅचमेंट आम्ही देतो.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. गिनीज रेकॉर्डपर्यंत भरारी घेतलेलं घे भरारी exhibition पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत Bhatiya Hall, Babai Naka, Borivali West. 16 May ते 18 मे असा याचा कालावधी आहे. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर असं दोन ठिकाणी हे exhibition आहे.
मंगलमूर्ती.
हॅलो.
नमस्कार, माझं नाव आरती मेटकर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मोडाज. आम्ही खास दादरवरून बोरिवलीकरांसाठी आज आलो आहोत भाटिया हॉलला घे भरारीसोबत आणि आम्ही आज आणलं आहे खूप छान कलेक्शन. तुम्ही ट्रेडिशनलमध्ये टेम्पल ज्वेलरी कलेक्शन आमच्याकडे मिळतं, तर बघू शकता की अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माळा आहेत. या सगळ्या ब्रासवरती बनवल्यात, रजवाडी पॉलिशमधल्या माळा आहेत. असे हेवी नेकलेसेस आहेत जे आता लग्न सराईचे दिवस आहेत, त्याच्यात तुम्ही यूज करू शकता. सिम्पलमध्ये काही हवं असेल तर असे टेम्पलमधले नेक चेन पेंडंट्स आहेत, याच्यामध्ये पण बरेच ऑप्शन्स आहेत. हे सगळं न्यू कलेक्शन आहे. चिंचपेटी हा जो महाराष्ट्रीयनमध्ये जो आपला प्रकार आहे, तसाच टेम्पल ज्वेलरीमध्ये पण प्रकार येतो. तर सॉर्ट ऑफ चिंचपेटी असं हे खूप पॅटर्न्स आम्ही आज घेऊन आलो. मी एक घातला पण आहे त्यातला.
Wow, सुरेख.
तर हे आहेत बघण्यासारखं. नंतर टेम्पलमध्ये हसली पॅटर्न, टेम्पल कलेक्शनमध्ये हसली पॅटर्न हा एक नवीन प्रकार असणार आहे आमच्याकडे.
सुरेख आहे.
रिव्हर्सिबल ठोशीचा प्रकार आहे.
ही हायड्रोबीड्स घातलेली ठुशी आहे आणि त्याला रिव्हर्सिबल तुम्ही दोन्ही घालू शकता, अशी ठुशी आहे.
अरे वा, काय प्राइस रेंज आहे याची?
ह्याची आहे 1500 प्राइस आहे विथ इयरिंग्स आणि ही प्युअर ब्रास, मोती आणि हायड्रोबीड्स अशी बनलेली आहे.
अच्छा,
आणि हे असे कुंदनमधले नेकलेसेस, हे पण न्यू कलेक्शनमध्ये आहे आमच्या. हे तुम्ही बोथ वेज वेअर करू शकता.
सुरेख आहे.
आणि त्याचसोबत इंडो वेस्टर्न कलेक्शन तर आहेच आमचं, त्याच्यामध्ये mother of pearl, semi precious stones, पर्ल्समध्ये collection आहे.
खूप छान छान असं ज्वेलरीचं कलेक्शन या स्टॉलवरती आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9820344761. आणि भाटिया हॉलला आज, उद्या आणि परवा 3 दिवस एक्झिबिशन आहे. स्टॉल नंबर आहे फर्स्ट फ्लोअरला पहिला स्टॉल.
Thank you. Hello,
नमस्कार, गुड मॉर्निंग. माझं नाव दर्शना गद्रे आणि माझं ब्रँडचं नाव आहे आर्या कलेक्शन. आज मी माझ्याकडे काय काय मी आज आणलं आहे ह्याची छोटीशी झलक दाखवते. आपल्याकडे कॉर्सेट्स आहेत, वेस्टर्न वेअर टॉप्स आहेत. तर कॉर्सेटमध्ये हे अशा प्रकारचे कॉर्सेट्स आहेत जे तुम्ही इझिली वेअर करू शकता, वॉश अँड वेअर आहेत. त्यानंतर रेग्युलर वेअरसाठी तुम्हाला हवे असतील असे हे सगळे फॅन्सी वेअरमध्ये आहेत. म्हणजे छोटंसं फंक्शन आहे किंवा पार्टी आहे त्याच्यामध्ये घालू शकता.
याची काय प्राइस रेंज आहे?
त्यानंतर रेग्युलर वेअरसाठी हे असे ऑफिस वेअरला अगदी वॉश अँड वेअर आहेत, म्हणजे त्याला मेंटेनन्स काही नाही आहे. इस्त्री करा, वॉश करा आणि तुम्ही घालू शकता ऑफिसला. ह्याच्यामध्ये आपल्याला बरीच ह्याची रेंज तुम्हाला 1200 रुपयामध्ये पूर्ण सेट येणार हा 1200मध्ये.
काय प्राइस रेंज आहे याची? अच्छा,
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स वगैरे भरपूर अवेलेबल. हा पण इझी टू वेअर आहे, ऑफिस वेअरसाठी एकदम छान आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये ज्यांना सेम कलरमध्ये नको असेल तर ह्याची पॅन्ट आहे ही अशी ब्लू कलरची कॉन्ट्रास्टमध्ये येणार आणि हे वरचं टॉप आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे वेस्टर्न वेअरमध्ये एकदम ट्रेंडी असे शर्ट्स आहेत, ओव्हर साईज शर्ट्स म्हणतात. हे तुम्ही जीन्स बरोबर किंवा ट्राउझर बरोबर इझिली वेअर करू शकता. वेस्टर्न वेअरमध्ये हे असे टॉप्समध्ये भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे आणि हे अगदी रिझनेबल रेट 500-600च्या रेंजमध्ये आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगताय?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9819738723.
Thank you. Hello,
Hello, नमस्कार. मी प्राजक्ता आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे स्टाईल बाय अपरा आणि आमचा स्टॉल नंबर आहे T30. So यावेळी आम्ही घेऊन आलेलो आहोत छान असं लखनवी collection. So you can see, आणि त्याच्यामध्ये आम्ही समर स्पेशल कलर्स आहेत त्याच्यामध्ये आणि ह्याची रेंज साधारण 3000 to 4000 पर्यंत आहे. आणि दुसरं म्हणजे लास्ट टाइम जे ट्रेंडी ठरलेलं असं बनारसी, प्युअर बनारसी टिश्यूचं कलेक्शन आम्ही घेऊन आलेलो आहोत.
हे Banarasi आहे,
ह्याची range, yes, this is pure Banarasi आणि ह्याची रेंज असणार आहे साधारण 2350 ते 2500 पर्यंत.
सुरेख आहे.
आणि जी मी नेसली आहे स्वतः सदाफुली डिझाईन एम्ब्रॉयडरी असलेली इरकली साडी, त्याच्यामध्ये खूप छान असे पेस्टल शेड्स मिळणार आहेत. आणि स्पेशालिटी अशी आहे की हे इरकलची जी साडी असते त्याच्यावरती ही डिझाईन केलेली आहे. So you can see this.
हे सेम आहे तू वेअर केलेलं आणि हे मटेरियल सेम आहे?
हो, हे सेम आहे, हे सेम मटेरियल आहे. हे सिल्क इरकलमध्ये आहे आणि ह्याचे सगळे पेस्टल शेड्स प्लस तुम्हाला जर डार्क शेड्स हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल होते.
अच्छा, हे डार्क मध्ये.
येस, आणि ह्याची रेंज आहे 2100.
2100.
येस.
खूप छान छान असं साड्यांचं कलेक्शन या स्टॉलवरती आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारमध्ये. ब्लाउजेस पण आहेत का आपल्याकडे?
हो, ब्लाउजेस सुद्धा आहेत. तर माझ्याकडे एम्ब्रॉयडरी पासून सॉलिड.
हे इथे लावलंय ना डिस्प्लेला.
हो, हे जे आहे हे मोडालमध्ये आहे प्रिंटेड.
काय प्राइस रेंज आहे त्याची?
हे 1100चं आहे, हे 950चं आहे.
1100.
त्यानंतर हे कॉलरमध्ये आहे. मी त्यातलं एक तुम्हाला सॅम्पल दाखवते. हे असे कॉलरमध्ये एम्ब्रॉयडरी केलेलं ब्लाउजेस सुद्धा तुम्हाला मिळतील.
Wow, किती सुरेख आहे.
आणि ह्याचं फ्रंट बटन्स, हुक्स आणि नॉन पॅडेड आहेत. So this is very comfortable blouse. ह्याचं बॅक साईडला पण एम्ब्रॉयडरी तुम्हाला मिळेल.
बॅक साईडला पण एम्ब्रॉयडरी आहे, सुरेख,
येस, सो अशी ह्यूज व्हरायटी ऑफ ब्लाउजेस आमच्याकडे आहेत. त्याचा अजून एक हे ट्रेंडिंग जे सनफ्लॉवर एम्ब्रॉयडरीवाला आहे ते.
मस्त. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगताय?
येस, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9773684615.
Thank you.
Thank you.
Hello.
Hello, me Kaveri from the brand Florence Bead It Your Way आणि आपल्याकडे पूर्णपणे हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे, ज्यामध्ये प्रत्येक मण्यावर माझ्या बोटांचे ठसे दिसतील इतकं ते हँडमेड आहे. हे माती टेराकोटा नाहीये, जर्मन व्हिनाईल मटेरियल आहे, वॉटरप्रूफ आहे. या प्रत्येक पाकळीवर 3D handwork केलेलं आहे, not painted. So मग त्याच्यामध्ये हे आहेत ते कलमकारी पॅटर्न्स आहेत, हे ट्रॅडिशनल कॉम्बिनेशन्स आहेत, हे इंडिगो डेनिम्सवर सूट होतील, ब्लॅक गोल्डन, ब्लॅक सिल्वर. आता ह्याच्यावर सरस्वतीचं डिझाईन केलेलं आहे आपण. असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. त्याच्यानंतर नथी आहेत आपल्याकडे, चापाच्या म्हणजे प्रेसच्या पण नथ आहे, जशी मी घातली आहे इथे प्राजक्त नथ. ही प्राजक्ताची नथ आहे.
अच्छा
तशाच वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आपल्याकडे आहेत. नथीची प्राइस 200 रुपये. प्राइस रेंज आपल्याकडे 200 ते 2200 अशी वेगवेगळी आहे. प्लस आपल्याकडे मोठे नेकलेस आहेत असे, हे सिग्नेचर नेकपीस आहेत 2200 पर्यंत. त्याच्यानंतर हे इयरिंग्ज आहेत. इयरिंग्ज इथे अगदी 100 रुपयापासून पुढे आहेत. इथे छोटे इयरिंग 30, 50, 80 असे पण आहेत.
अच्छा, 30 पासून स्टार्ट आहे.
हो, 30 पासून स्टार्ट आहेत. ही मंगळसूत्राची रेंज आहे आपल्याकडे. मी जे घातलंय ते प्राजक्त मंगळसूत्र फ्लोरेन्सचं खूप इन कलेक्शन आहे.
सुंदर आहे,
हे 250ला आहे. त्याच्यानंतर हे मोरपिसाचं मंगळसूत्र आहे, हे 350चं आहे. प्राजक्त सारखीच बाकी 13 वेगवेगळ्या फुलांची मंगळसूत्र पण आपल्याकडे आहेत.
सुरेख.
मंगळसूत्र 200 पासून आहेत किंवा लॉंग मंगळसूत्रात आपल्याकडे हळदी कुंकू पॅटर्नचं मंगळसूत्र आहे.
ते पण खूप वेगळा पॅटर्न आहे. सो असं सगळं आहे आपल्याकडे आणि हे माझे सगळे डिटेल्स आहेत. Florence Bead It your way, Florence Bead It म्हणून इन्स्टा हँडल आहे आणि आपण कस्टमाइज पण करून देतो. तुमच्या ड्रेस किंवा साडीचा फोटो पाठवलात तर आपण तुमच्याशी डिस्कस करून तुम्हाला हवं तसं करून देऊ शकतो. So please visit us. Thank you.
Thank you. Hello.
नमस्कार, माझं नाव आहे परितोष लाड. माझ्या ब्रँडचं नाव सखी क्रिएटिव्ह. आम्ही खणापासून सगळे प्रोडक्ट बनवतो. सो तुम्ही बघू शकता, आमच्याकडे खणापासून बनवलेले तोरणं आहेत. सो असे छोटे छोटे फ्रेम्स आहेत.
काय प्राइस रेंज आहे याची?
याची 250पासून सुरुवात आहे. नंतर असे पॉकेट डायरीज आहेत छोट्या.
250 पासून.
इवन असे बॉक्सेस पण आहेत खणापासून बनवलेले. त्यानंतर टोपीज आहेत खणाच्या, ज्यात लहान मुलांच्या पण आहेत आणि मोठ्यांच्या पण आहेत.
टोपीची काय प्राइस आहे?
299 आहे.
299.
येस. नंतर असे आसन आहेत, गणपूजेसाठी आसन आहेत, क्लचेस आहेत नथीचे, बॉर्डरचे. नंतर डायरीज आहेत. आता हे दुपट्टाज आहेत.
दुपट्टा काय प्राइस रेंज आहे?
हे 799चे आहेत.
99.
799.
खणामध्ये आहेत का हे सगळे?
खणामध्ये. येस. त्यानंतर पिलो कवर्स आहेत होम डेकॉरसाठी, त्यात पण व्हरायटीज भरपूर आहेत आमच्याकडे. त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता, सरस्वतीचे फ्रेम्स आहेत. नंतर वदनी कवला घेतात श्लोक आहे, की होल्डर्स आहेत, तोरणं आहेत. नंतर असे नेमप्लेट्स पण आम्ही कस्टमाइज करून देतो. त्यानंतर वॉल क्लॉक आहे आमचा, हा सर्वात मोठा USP आहे. नंतर राजमुद्राची फ्रेम आहे, स्वामी समर्थ आहेत, गणगणगणात पण अवेलेबल आहे आमच्याकडे. असं पण पानाचं पण तोरण आमच्याकडे अवेलेबल आहे. इवन आनंदी घर म्हणून की होल्डर पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
काय प्राइसने चालू होतात की होल्डर?
हे 499चे आहेत कोणतेही.
499.
येस.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
सो माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9833947829. इंस्टाग्राम हँडल आहे सखी creative. Thank you.
Thank you. Hello.
Hello, मी आकांक्षा आणि हे माझं ब्रँड एडॉन आहे. हे आम्ही मोबाईल बेल्ट इंट्रोड्यूस केले आहेत. यावेळेला आम्ही भरपूर डिझाईन्स आहेत ह्याच्यात. यावेळेला कलर ऑप्शन्स पण भरपूर आहेत. हे असे फोनला लागतात. ह्याला असं अटॅचमेंट आम्ही देतो. या अटॅचमेंट फोन केसमधनं काढून हे फक्त ह्याच्यात लावायचे आहेत आणि एकदम सेफ, एकदम सिक्युअर असे हे फोन बेल्ट आहेत. विथ पॉकेट पण आहेत ऑप्शन्स आणि नॉर्मल स्लिंग्स पण आहेत आणि हे मल्टीपर्पज आहेत, तर you can also use it for your bags. तर जर कुठल्या बॅगला पण लावायचं असेल तर हे फक्त असं काढून या अशा बॅगला लावायचं, तर हे बॅगला पण लागतात.
काय प्राइस रेंज आहे याची?
ह्याची प्राइस रेंज 650 आहे आणि हे जे आहेत विथ पाऊच ते 750 आहेत.
आणि पर्स देखील आपल्याकडे आहेत, हो ना?
बॅग्स पण सगळ्या आमच्या व्हीगन लेदर बॅग्स आहेत. 1200 1500ची रेंज पासून सुरू होते. ते हे जे मोठे बॅग्स आहेत, लॅपटॉप बॅग्स वगैरे, ते अराउंड 3000 पर्यंत जातात. तर अशी तुम्हाला सगळी व्हरायटी मिळेल इथे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगताय?
7600081778.
Thank you.
Thank you.
Hello.
Hello, मी श्वेता, मी पुण्याहून आले. आज इथे एक्झिबिशनमध्ये आहे. तर आज आमचं स्टॉल, इथे स्टॉल नंबर असणार आहे 31 आणि माझ्याकडे शॉर्ट टॉप, वन पीस असं सगळं खूप सारं कलेक्शन आहे. मी थोडंसं तुम्हाला दाखवते. माझी स्पेशालिटी म्हणजे असे हकोबाचे ड्रेसेस आहेत.
लॉंग कुर्ती आहे ना?
लॉंग ड्रेसेस आहेत हे. त्यामध्ये असे वन पीस आहे.
अच्छा, ड्रेस आहे तो पूर्ण वन पीस आहे.
येस, वन पीस.
काय प्राइस रेंज आहे याची?
हे 1600 आहेत, हे विथ अस्तर आहेत.
अच्छा,
हां, आता मी वेअर केलं असे इकतमध्ये पण आहेत वन पीस. हे पण 1600ला आहे, ते विथ अस्तर आहे. विदाऊट अस्तर पण तुम्हाला मिळतील. असे तुम्हाला summer wear simple simple dresses पण मिळतील.
सिम्पल पण आहेत.
येस, हे 1000 पासून.
याची प्राइस रेंज 1000.
असे शॉर्ट टॉप पण येतील हकोबामध्ये.
ह्याची काय प्राइस रेंज आहे?
हे 800ला आहेत.
800ला.
हां, त्याचप्रमाणे कॉटनचे पण शॉर्ट टॉप्स आहेत. आणि वन पीसमध्ये खूप सारी व्हरायटी, असे प्लेनमध्ये पण तुम्हाला वन पीस मिळतील.
अच्छा, याची काय प्राइस रेंज आहे? हे चिकनमध्ये 1600.
हे 1600च. हां,
हे पण सुरेख आहे.
हे 1500ला आहे.
Wow, मस्त,
हा हायलोमध्ये पॅटर्न आहे. असे इंडिगोमध्ये पण वन पीस आहेत. यामध्ये खूप सारे प्रिंट्स मिळतील तुम्हाला.
भरपूर व्हरायटी आहे हो ना?
हो, व्हरायटी खूप आहे, पॅटर्न्स खूप मिळतील बघायला.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगताय?
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8080932168.
Thank you.
Thank you.
Hello,
हाय, मी कविता सुरासे. ब्रँडचं नाव कनेरा पैठणी आणि आपण आता बोरिवलीमध्ये घेऊन आलो आहोत हँडबॅग्स. आपल्या एक्सक्लुझिव्हली प्रीमियम क्वालिटीच्या हँडबॅग्स आहेत पैठणीच्याच. त्याच्याबरोबर क्लच पण आपण आता इंट्रोड्यूस केलेले आहेत.
काय प्राइस रेंज आहे याची?
ह्याची 600 आहे आणि मोठ्या हँडबॅगची 1000 ते 1200पर्यंत जाते. पैठणीच्या टोप्या आहेत, खणाच्या टोप्या आहेत आपल्याकडे, लहान मुलांचे पैठणीचे जॅकेट्स आणि मग स्कर्ट टॉप, परकर पोलकं असे बरेचसे लहान मुलांचे पण प्रोडक्ट आपण घेऊन आलेलो आहोत.
सुरेख आहेत लहान मुलांसाठी. काय प्राइस रेंज आहे?
हो, 750 पासून स्टार्ट होतं.
हा 750.
पॅटर्न प्रमाणे प्राइस 750.
काय प्राइस रेंज आहे याची? 750. सुरेख आहे,
पूर्ण बटन्स आहेत, लहान मुलांना घालताना काही त्रास होत नाही.
त्रास होणार नाही.
6 महिन्यापासून 8 वर्षापर्यंत आपल्याकडे मिळतील आणि जॅकेट्स अडल्टमध्ये पण मिळतील.
अच्छा, हे का मोठे?
हा, हे मोठ्यांचं जॅकेट्स.
काय प्राइस रेंज असेल याची?
2200.
2200. सगळं पैठणीमध्येच कलेक्शन आहे हो ना?
सगळं पैठणीमध्ये स्पेशल.
सगळं पैठणीमध्येच कलेक्शन आहे, सुरेख असं. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते?
तोरण पण आहे आपल्याकडे पैठणी.
तोरण देखील आहे. काय प्राइस आहे तोरणाची?
350.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते?
9867776793.
Thank you. Hello,
नमस्कार, मी प्रणोती खणकर. ह्या इको रिगेन ब्रँडच्या सस्टेनेबल फॅशनच्या बॅग्ज आहेत. ही छोटी स्लिंग बॅग 600 रुपीजची आहे.
ही बघू दाखवत असं बेल्ट काढून.
मोठ्या
काय प्राइस आहे? 600.
600 आहे, अशी घालू शकतो. आणि याच्यात छोटी पर्स आणि मोबाईल आपल्याला ठेवायला पटकन चावी वगैरे ठेवून जायला चांगली आहे.
डेनिम मध्येच आहे ना?
डेनिमची आहे. ह्याच्यातच व्हर्टिकल आहे अशी, ती पण स्लिंगच आहे. बघा. आतमध्ये एक खण दिलाय आणि तो पाठीमागे पण एक खण आहे.
ही व्हर्टिकल स्लिंग, ह्याच्यामध्ये तुम्ही आयपॅड वगैरे ठेवू शकता. मोठी आहे जरा, पासपोर्ट वगैरे तुम्हाला बाहेरगावी जायचं, हे परदेशात जायचं असल्यास. ह्याच्यामध्ये पण एक हे आहे, फ्लिपवाली आहे, फ्लॅप, पाठीमागे पण खण आहे. ही छोटी स्लिंग आडवी, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स, पॅचवर्क, मेश डिझाईन सगळे अवेलेबल आहेत.
वॉशेबल आहेत ना या सगळ्या?
त्या सगळ्या वॉशेबल आहेत आणि आतमधनं वॉटर रेझिस्टंट लाइनिंग दिलेलं आहे.
अच्छा,
हे डबल खणवाले आहे, डबल कंपार्टमेंट.
सुरेख आहेत. ही खूप छान आहे,
हे टिफिन बॅग आहे एक वेगळ्या शेपमध्ये.
मस्त. असं पकडा, वरती पकडता. वाव,
आतमध्ये तशी भरपूर जागा आहे, तुम्हाला टिफिन आणि छोटी बॉटल पण मावेल आणि कॅरी करायला चांगली आहे. ही मेसेंजर बॅग म्हणतात, पण छोटा आयपॅड, हे छोटा लॅपटॉप वगैरे पण तुम्ही ह्याच्यात मावून ठेवू शकता.
छान आहे. आणि हे
ही आहे योगा मॅट कव्हर आहे हे.
अच्छा,
तुम्हाला जेव्हा योगा करायला जाता तुम्ही, तेव्हा तुम्ही असं स्लिंग सारखं घेऊ शकता.
काय प्राइस आहे याची?
ह्याची प्राइस आहे 1200.
1200. खूप छान आहेत. ऑर्डरसाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
772240308.
Thank you.
Hello,
हाय, मी विद्या कपोते. माझ्या ब्रँडचं नाव आहे ऑर्गॅनिक हॅपीनेस. माझ्याकडे सगळे ऑर्गॅनिकली ग्रोन आहे. मिलेट बेस आहे, खपलीचा रवा, नंतर राजगिराचं पीठ आहे, हे जात्यावर काढलेलं गव्हा तांदूळ आहे. इवन ही सगळी पीठं आहेत ना, ही सगळी जात्यावर काढलेली असतात. उपासाच्या भाजणीमध्ये सुद्धा साबुदाणा वगैरे हा नसतो, फक्त ह्याचं. आणि हे 5 पॉझिटिव्ह मिलेट्स आहेत. हे ह्याला रात्रभर भिजवून वाळवून त्याचा काढलेला रवा असतो आमच्याकडे. आणि हे ज्वारी बाजरी नाचणीचे रवे आहेत, हे सगळे मोड आणून काढलेला रवा आहे. हे मिलेट्सचे रवा आहे. हे आम्ही डेट्स वगैरे, डेट्स आणि अंजीरचं बनवते मी हे, त्याच्यामुळे क्रेविंग्स कमी होतात ह्या गोष्टी आणि शुगर पण वाढत नाही. ते हे नुकतंच आम्ही आता इंट्रोड्यूस केलेलं आहे. उन्हात वाळवलेली द्राक्ष आहे ती, ती तुम्ही रात्री भिजवून खाऊ शकता अशी. हे काय हळद आहे, हळदीचं कर्क्युमिन कंटेंट 6.2 आहे. आणि कोल्ड प्रेस्ड ऑइल्स आहेत सगळे माझ्याकडे. रॉ हनी आहे. आणि हे पौर्णिमेच्या रात्री कढवलेलं तूप असतं. आयुर्वेदानुसार आम्ही सगळ्या गोष्टी बनवतो. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9892114548. Thank you.
Thank you. Hello.
Hello, नमस्कार. माझं नाव आहे मानसी आणि तुम्ही बघताय ब्रँड खणेरी. खणेरीमध्ये तुम्हाला मिळतील सगळे इंडो वेस्टर्न ॲपरल्स. त्याच्यातले मी तुम्हाला काही पीसेस दाखवते. हे आहे रिव्हर्सेबल श्रग, जे तुम्ही आजपर्यंत खणामध्ये पाहिलं नसेल. हे तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींवर पेअर करू शकता, जसं की कुर्ती, साडी, डेनिम, स्कर्ट, कशाहीवर तुम्ही ते पेअर करू शकता. खूप एलिगंट आणि स्टेटमेंट पीस वाटतो. त्याच्यानंतर आत्ता इन असलेलं योक पॅटर्न, त्याच्यामध्ये खणाची कुर्ती आहे आणि त्याला पैठणीचे काठ आहेत.
पॅचवर्कची खणाची कुर्ती आहे. असंख्य पॅच जोडून केलेली टँक टॉप सारखी ही कुर्ती आहे, जी तुम्ही जीन्सवर वापरू शकता, त्याच्यावरती डेनिमचा शर्ट घालून एक काहीतरी वेगळं स्टेटमेंट करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे खणाचं patchwork one piece dress cum kurti आहे. दोन्ही साईडला पॉकेट्स आहेत.
काय प्राइस आहे याची?
2500.
2500.
असं सगळं आपल्याकडे खणाचं इंडो वेस्टर्न कलेक्शन आहे. प्लस साईजमध्ये सुद्धा आपल्याकडे कलेक्शन आहे. 45 to 46 chest size पर्यंत आपल्याकडे श्रग्स आणि कफ्तान्स आहेत प्लस साईजसाठी.
आपला contact number?
9324768223 आणि इन्स्टा हँडल आहे Manasi under Khaneri_Manasi.
Thank you.
Thank you.
Hello.
Hello, मी पल्लवी बोडस. मी आली आहे देवगडहून, जिल्हा सिंधुदुर्ग येथून. माझ्याकडे कोकण मेवा आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकताय, ताजी ताजी कोकणातली लोणची आहेत.
किती ग्रॅमची बॉटल आहे ही?
200 ग्रॅमच्या बॉटल आहेत.
200 ग्रॅमची.
येस, त्यामध्ये हा कोकण मेवा आहे, तळायची मिरची, सरबत, रेडी टू कुक फणस भाजी आहे. नंतर मेथकूट, मसाला, वेसवार. फणसाचे गरे.
सगळं कोकण मेवा आहे.
येस, खोबरेल तेलात तळलेले फणसाचे गरे.
काय प्राइस आहे पॅकेटची?
90 रुपये 100 ग्रॅम.
90 रुपये 100 ग्रॅम.
आणि मँगो पल्प आहे. सो तुम्ही नक्की व्हिजिट करा माझ्या स्टॉलला.
सगळं कोकणातलं मिळेल या ठिकाणी, हो ना?
Yes, Bhatiya Hall, Borivali West, stall number 9, basement.
सगळे कोकणी प्रोडक्ट मिळतील. आपला Contact number सांगता?
Yes. 9423805866.
Thank you.
Thank you.
Hello.
Hello, माझं नाव विजयालक्ष्मी राजे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मिका फ्रेग्रन्सेस. हे रूम अँड लिनन स्प्रेज आहे. ते तुम्ही रूमवर, सोफा कवर, बेडशीट, लिननवर स्प्रे करू शकता. रूममध्ये 5 ते 7 त्याचा हा फ्रेग्रन्स राहतो.
काय प्राइस रेंज आहे त्याची?
300 रुपीज.
300. किती दिवस पुरतं हे?
हे अराउंड वन मंथ जातं.
वन मंथ.
नंतर हे परफ्युम्स आहेत.
हे सगळे होममेड आहेत का?
हो, मी इन्स्पायर्ड परफ्यूम बनवतो. ब्रँडेड परफ्यूमचं रिक्रिएशन आहे. नंतर हे वॉर्डरोब फ्रेग्रन्स आहेत, सॉलिड परफ्यूम आहेत.
काय प्राइस रेंज आहे याची?
200 रुपीजला एक आहे.
200.
500ला तीन. हे अत्तर्स आहेत. अत्तरमध्ये जन्नते फिरदोश, अरेबिक अत्तर जास्त आहेत. हे परफ्यूमचं मिनी परफ्यूम या सेट आहे. हे कार परफ्युम्स आहेत, हँगिंग आहे, AC विंडला लावण्यासाठी आहेत.
काय प्राइस आहे याची?
ह्याचं 300. नंतर हे परफ्यूम मॉइश्चरायझिंग क्रीम आहेत. मॉइश्चरायझर सारखं लावू शकता आणि परफ्यूमचा स्मेल येतो याला.
अच्छा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते?
9619768327.
Thank you.
तर मंडळी, छान असं एक्झिबिशन आहे. सगळे स्टॉल या ठिकाणी खूप छान छान आहेत, पण सगळे स्टॉल व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नसतं, तरीसुद्धा जास्तीत जास्त स्टॉल या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणतं एक्झिबिशन कुठे आहे, ते किती दिवस आहे, त्याचं टायमिंग काय आहे, हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.